तर आज इथं मी बेसन बर्फी बनवायला घेतली, अगदी सोपी झटपट होणारी.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर काल आपले 5000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले, त्यानिमित्ताने म्हटलं काहीतरी गोड करूया. तर इथं मी बेसन बर्फी बनवायला घेतली. तर सगळ्यात अगोदर तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर आपली फॅमिली 5000 कंप्लीट झालेली आहे. तर हे सगळं तुमच्यामुळे शक्य होतं, असाच सपोर्ट कायम करत राहा. तर चला आज अगदी झटपट होणार ही बेसन बर्फी बनवायची.
तर आता रक्षाबंधन येते, तर आपण नारळाच्या वड्या बनवल्या जातात किंवा इन्स्टंट पेढा बनवला जातो मिल्क पावडरचा वगैरे, किंवा आपण बेसन बर्फीसुद्धा केली जाते. तर ज्यांना घरातलंच काहीतरी खाऊ घालायचं आहे आपल्या भाऊरायाला, तर ते अगदी झटपट अशी बेसन बर्फी बनवू शकतात. आणि हे काही जास्त अवघड नसते करायला. बेसन लाडूत जे काही साहित्य घालतो तेवढंच यामध्ये घातलेलं आहे, फक्त मिल्क पावडर मी यामध्ये ॲड केली, ती पण असेल तर टाका, नसली टाकली तरीसुद्धा चालू शकते. तर तूप घेतलेलं आहे, तर 1 कप एवढं तूप आहे आणि 1 कप तूप असेल तर 2 कप एवढं मला बेसन घ्यायचं आहे. आता तूप कमी जास्त पण लागू शकतं, 1 कप टाकायचं, तुम्हाला वाटलंच परत आपल्याला तूप कमी पडतंय तर वरून तुम्ही ॲड करू शकता. ह्यात इतकंच मोजून मापून प्रमाण असं काही नाही. म्हणजे 1 वाटी तूप होतं तर 2 वाट्या बेसन घेतलेलं आहे इथं मी. आता बेसन चाळून ठेवलेलं आहे तरी पण चाळून घेतलं. आणि इथं ना आमच्या इथं असं चक्कीवरनं बाहेरच्या मोठ्या चक्कीवरनं दळून आणतो, त्यामुळं ते जास्त बारीक नसतंच. असं थोडंसं म्हणजे आपण तयार बेसन पीठ वगैरे कसं आणतो ना तसं चिकट पीठ नसतं, हे थोडंसं मोठंच बारीक म्हणजे मोठंच दळलेलं असतं. त्यामुळे बेसनची बर्फी किंवा बेसन लाडू करायचं झालं तर ना पीठ जास्त बारीक नसावं. किंवा भाजून डाळ जरी दळून आणली ना तुम्ही तरीसुद्धा हे आपण बेसन लाडूला कसं डाळ भाजतो आणि मग दळतो ते पीठ जास्त बारीक होत नाही, मग तसंच पीठ बर्फीसाठी पण हवं असतं. तर तुपामध्ये हे 2 वाट्या पीठ टाकलेलं आहे आणि आता हे भाजणं ह्यात खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जितकं वेळ आणि जितकं चांगलं बेसन भाजचाल तेवढी बर्फी तुमची चवीला लागते, टाळ्याला अजिबात चिटकत नाही. असं आता खूप वेळ असा हे बेसन भाजण्यात गेला. सुरुवातीला कोरडं असतं, नंतर त्याला हळूहळू तूप सुटतं जसं बेसन भाजत जाईल तसं. आता यामध्ये ना मी कधी याच्या अगोदर पण केलेली, त्यामध्ये थोडासा 1-2 चमचे रवा ॲड केला बारीक. आज रवा नव्हताच त्यामुळं बिना रव्याची केली, पण खरंच रवा टाकण्यापेक्षा ना रवा न टाकता केलेली बर्फी चांगली लागते. रवा कसं जरी केला तर तो थोडासा दाताखाली येतोच, त्यापेक्षा रवा न टाकताच ही बर्फी बनवून बघा, छान होते. फक्त बेसन पीठ, तूप, साखर असेल तेवढ्यातच बनवा, मिल्क पावडर असेल तर ती टाका किंवा नाही टाकली तरी चालते.
तर पीठ भाजण्यासाठी ना बराच वेळ गेला तरी, आणि पिठाचा पूर्ण कलर चेंज, घरामध्ये पूर्ण असा बेसनचा वास सुटतो तोपर्यंत भाजून घ्यायचं. आणि इथं आता तोपर्यंत हे माझ्याकडे केक टीन होतं चौकोनी, तर ह्यामध्ये तूप लावून आता ज्यावेळी केक नवीन नवीन ना शिकायला लागलेले त्यावेळी बनवत होते, त्यावेळी आवड होती. आता दोन चार वर्ष पण बनवलं, नंतर कंटाळा यायला लागला. केकच्या किमती पण कमी झाल्या, त्यामुळं घरात 200 रुपयात केक येतो म्हटल्यानंतर एवढं सगळं साहित्य गोळा करा ते करा, त्यापेक्षा मग ते बंदच केलं. नंतर आता इथं मी ह्याला तूप लावून घेतले. कोणतंही भांडं घ्या, आता माझ्याकडे हा डबा होता म्हणून घेतला आहे, नसेल तुमच्याकडं आपलंच गोल ताट घेतलं तरी चालतं, ताटातसुद्धा सेट करू शकतो. तर हे बघा पीठ किती व्यवस्थित असं भाजून झालंय. आणि पीठ बारीक नसल्यामुळं ना छान रवाळ बर्फी होते, अजिबात चिकट होत नाही. त्यामुळे जर तुम्ही शक्यतो म्हणजे घरचे डाळच दळून आणलेली होती आणि ती पण थोडीशी जाडसर दळलेली होती. जाडसर म्हणजे इतकी पण जाड नाही, पण इतकं पण आता कसं घरच्या चक्कीवर पीठ केलं तर ते खूपच बारीक आणि चिकट होतं. आणि बेसनचं लाडू करायचं झालं तरी पण आपल्याला पीठ जास्त पण बारीक करून चालत नाही. तर इथं एवढी मी मिल्क पावडर टाकलेले, एक 2-3 चमचे असेल, छोटा कप होता हा. आता केक करत होते त्यावेळी हे कप आणलेले होते त्यासोबत, त्यामुळे असं आता काय मोजून मापून करायचं झालं तर मग बरं पडतं. तर मिल्क पावडर बेसन भाजत आल्यानंतर यामध्ये मिल्क पावडर टाकायची आणि उशीर हे भाजून घ्यायचे. आता बेसन बघितल्यानंतरच तुमच्या लक्षात येईल की हे अजिबात चिकट नाही, रवाळ पूर्ण दिसतंय. एक 20 मिनटं तर माझे गेले असतील एवढं सगळं बेसन भाजण्यात. गॅस कुठंच मोठा केला नव्हता, बारीक गॅस. आता साखर तुम्हाला हवी तेवढी टाका. अगोदर छोटा एक कप टाकले, ती मिक्स केली ती व्हिडिओ तिथं स्किपच झालेला. नंतर इथं राहिलेला अर्धा कप एवढं. अजून आता पिठी साखर पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हे टाकून मिक्स करायचं. आणि आता मला वाटलं थोडंसं एक चमच्याभर तुपाची गरज आहे, तर चमच्याभर एवढं यात तूप टाकलंय. हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं. मग आता ह्याला साखरेचा ओलावा आणि तुपामुळे परत थोडंसं सैलसर असं वाटतं मिश्रण. तर बघा कलर याचा तुम्ही बघू शकता, गॅस बंद केलेला आहे. जरी असं दिसत असेल तर यामध्ये टाकलं ना त्याला भरपूर असं एकसारखं केलं की सेट होतं आणि परत प्लेन करता करता त्यावरती तूप येतं, कारण आपण बेसन व्यवस्थित भाजलेलं आहे हे. तर आता हे गरम आहे तर वाटीनं वगैरे असं किंवा चमच्यानं एकसारखं करून घेतलं.
आणि यावरून तुम्हाला काय ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे असतील तर तुम्ही वरून टाकू शकता, दिसाय छान दिसतं डेकोरेशन म्हणून. आणि असंच बाहेर ठेवून दिलं ना 1-2 तासात सेट होते. पण मला व्हिडिओ अपलोड करायचा होता म्हणून मी फ्रीजरमध्ये ठेवलं. ठेवल्यानंतर मी झोपले, ती तशीच झोपले, 1 तासभर त्यातच राहिलं. मुलं आल्यानंतरच उठले, ते जास्तच म्हणजे कठीण झालं. परत येतो नॉर्मल ह्याला, पण मी डायरेक्ट फ्रीजरला ठेवलेलं, म्हटलं एक 15-20 मिनिटात सेट होईल, मग तुमच्यासोबत शेअर करावं. पण तासभर ते तसंच राहिलं फ्रीजरमध्ये. तर अगदी सोपी करायला आणि चवीलासुद्धा छान मस्त लागते. आता बेसन लाडूसारखीच चव राहते ह्याची पण. ज्यांना बेसन लाडू आवडतात त्यांना ही बर्फी आवडते, मग ज्यांना बेसन लाडू आवडत नाहीत त्यांना ही बर्फीची चवसुद्धा मग आवडणार नाही, कारण सेमच चवीला होतात, कारण तेच सगळं साहित्य यामध्ये यूज केलं आहे.
मग ह्यापेक्षा ती बरं नाही का? तरी कशाला टाकते
आता वेलची माझ्याकडची संपली होती, असेल तर तुम्ही टाकू शकता. नंतर फ्रीजरमधून डबा काढला, मुलं शाळेतून आल्यानंतर 4 वाजलेले होते.
तुटूनच बाहेर निघालं पाहिजे.
आणि ह्याला ना फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे थोडंसं जास्त घट्ट झालं, पण थोडा वेळ बाहेर ठेवलंच तर झालं असतं, पण मुलं आली होती त्यामुळे त्यांना ते कट करून द्यायचं होतं.
त्या साईडने मार त्याला.
असं थोडंसं डबा टॅप टॅप केलं ते, आणि मग हे पाहू शकता अशा पद्धतीने बेसनची बर्फी सेट झालेली.
बस ना ग बस.
पण हे सुरुवातीला कठीण होती कट करायला, थोडासा हे जात होतं, जड वाटत होतं, पण नंतर मुलांना कट करून दिलं आणि राहिलेलं परत मी ना थोड्या वेळानं नॉर्मल टेम्परेचरवर आल्यानंतर हे कट केलं तर छान. आणि कट तुम्ही अगोदर जरी देऊन ठेवलं ना, थोडं सेट झाल्यानंतर बरं पडतं कट कराय, एकसारख्या वड्या पडतात, म्हणजे इकडं तिकडं कट होत नाही मग. तर मस्त अशा ह्या बेसनच्या वड्या तयार आहेत, करायला सोपी आणि पटकन होणारी रेसिपी. फक्त बेसन यामध्ये व्यवस्थित भाजायचं एवढंच करावं लागतंय. आता गणपती गौरी येतात तर म्हटलं अशा वेगवेगळ्या रेसिपी शेअर करूया तुमच्यासोबत. असं रोज तर डेली रुटीनमध्ये काय दाखवायचं, तेच आपलं भांडी, स्वयंपाक, झाडणं, पुसणं तेच राहतं रोजच्या त्या रेग्युलर भाज्या तर आपण रोज किती नवीन वेगळ्या करणार, त्याच त्याच असतात. त्यामुळे म्हणलं आता जोपर्यंत सण येत आहेत तोपर्यंत त्या रिलेटेडच व्हिडिओ बनवूयात. तर नंतर ही भांडी बघा, एवढी भांडी येते, एखादी रेसिपी झाली ना, हा असा पसारा, सकाळची भांडी होतीच, त्यात परत ती भांडी. नंतर मुलांसाठी इथं पोहे बनवलं आणि नंतर आमचा चहा झाला. तर असा होता आजचा व्हिडिओ. आणि परत एकदा तुम्ही खूप छान सपोर्ट करताय आणि त्यासाठी आताच आपली म्हणजे परवाच 5000 कंप्लीट झालेले होते सबस्क्रायबर, तर काल व्हिडिओ आला नव्हता, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद परत एकदा. आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.